नमस्कार, मी साक्षी अणासाने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
नाशिक जिल्हा बँकेच्या विरोधात कर्जदार शेतकऱ्यांचा कायदेशीर लढ्याचा एल्गार. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विरोधात सर्व कर्जदार शेतकऱ्यांचा उच्च न्यायालयात कायदेशीर लढा देण्यासाठी मेळावा संपन्न झाला. बँकेने गेल्या वर्षभरापासून जिल्ह्याच्या ग्रामीण भागात अतिशय जाचक स्वरूपाची कर्ज वसुली केलेली आहे. हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी, ट्रॅक्टर व इतर मालमत्तांचा लिलाव करून शेतकऱ्यांच्या जमीन हडप करण्याचा घाट घातलेला आहे. चुकीच्या वसुली प्रक्रिया राबवून मनमानी पद्धतीने व्याजदर आकारून शेतकऱ्यांच्या सातबारावर कब्जेदार सदरी शेतकऱ्यांचे नाव हटवून सोसायटींचे नावे लावण्यात आलेली आहे. या विरोधात कर्जदार शेतकऱ्यांनी व सर्व शेतकरी संघटनांच्या नेत्यांनी शेतकरी जन आंदोलन समिती स्थापन करून बँकेच्या विरोधात कायदेशीर लढा सुरू केलेला आहे. त्या उद्देशाने शेतकऱ्यांनी जन आंदोलन समितीच्या वतीने जनार्दन स्वामी आश्रम 10वा मैल ओझर येथे मेळावा घेतला. मेळाव्यास बहुसंख्येने शेतकरी उपस्थित होते. यावेळी शेतकरी जन आंदोलन समितीचे प्रमुख प्रकाश शिंदे यांनी आपल्या मनोगतात शेतकऱ्यांनी या जन आंदोलन समितीच्या कायदेशीर लढ्यात सहभागी व्हावे व मुंबई उच्च न्यायालय याचिका दाखल करण्यासाठी कागदपत्रांची पूर्तता ॲडव्होकेट जावळे यांच्याकडे करावी. तसेच राष्ट्रीयीकृत बँकेने बँकेप्रमाणे OTS योजना NDCC बँकेला लागू करावी. शेतकऱ्यांच्या विरोधातील जाचक वसुली त्वरित थांबवावी व शेतकऱ्याच्या जमिनीवर बँकेने नावे लावलेले आहेत त्या नोंदी त्वरित रद्द कराव्यास असे सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अर्जुन बोराडे होते. यावेळी प्रकाश शिंदे, अर्जुन बोराडे, मोती नाना पाटील, खेमराज कौर व शंकरराव ढिकले, भगवान बोराडे, दिलीप पाटील, दत्तात्रय दिघोळे, दत्तात्रय शेळके, सिंधू पाटील, नवनाथ पाटील, नामदेव भगत, रमण पवार, अशोक गायकवाड, नानाभाऊ निरगुडे, सुरेश शिरसाट, पंकज शिरसाट व अभय सूर्यवंशी, गजानन खांदवे यादी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक अशोक गायकवाड यांनी केले व सूत्रसंचालन अभय सूर्यवंशी यांनी तर आभार संधान यांनी मानले.
बांधावरून भांडण झालं, आपण शेतकरी आहोत, आपलेच उदाहरणं देतो. तर आपण त्या ठिकाणी त्यांनी जर पोलीस कंप्लेंट केली एका ग्रुपला नेऊन सरपंचाला, तर विरोधी ग्रुप नेऊन आपण दुसरी देतो. चॅप्टर होती, दोघे जण चॅप्टर करतो. मग बँकेने आपल्याला 101ची नोटीस दिल्यानंतर आपण कायदेशीर त्याला उत्तर का देत नाही, हा खरा प्रश्न आमच्या समोर होता. आणि ते काम आपण त्या ठिकाणी सुरू केलं जावळे वकिलांच्या माध्यमातून. कायद्याने कायदेशीर नोटिशीला उत्तर आपण त्या ठिकाणी दिलं. शंकरराव, आम्हाला अडचणी आल्या. वकिलांनी माझ्यावर आपल्या वलखेडच्या मीटिंग नंतर 353चा गुन्हा दाखल केला, म्हणजे अर्ज केला. गुन्हा दाखल करायचा अर्ज बँकेच्या अधिकाऱ्यांनी केला. आपले जावळे वकिलांना मी फोन केला, तुम्ही घाबरू नका म्हटलं, तात्यांशी बोललो आणि त्या अधिकाऱ्याशी मी बोलताना सांगितलं की आम्ही फिजिकली कुठं कोणाला अडवलं का? बँकेने जर कायदेशीर वस्तू नोटीस दिली, तिला शेतकऱ्यानं कायदेशीर उत्तर दिलं, तर ते जर 353 होत असेल आणि तुम्ही वकिलांवर पण आमच्या 353 करीत असाल, तर या भारतामध्ये कसाबला सुद्धा वकील मिळाला कसाब ज्यांनी बॉम्बस्फोट घडवला, बॉम्बस्फोटातल्या आरोपीला मुंबईच्या त्याला वकील मिळाला आणि शेतकऱ्याच्या वकिलावर तुम्ही 353 दाखल करणार का? त्या ठिकाणी ती केस आमच्यावर थांबली. आजची सुद्धा बैठक म्हणजे अडचणी आमच्या सांगतो, आयोजित केल्यानंतर मी कुठल्याच पदावर सध्या नाही, त्यामुळं मला वलखेडला मीटिंग घेताना 2-3 दिवस फार त्रास झाला पोलीस यंत्रणेचा. तात्या जिल्हाध्यक्ष आहेत, मग मी या वेळेला म्हटलं तात्या तुमच्या एरियामध्ये बैठक घ्या. मी का त्यांना असं म्हणालो हे त्यांना लगेच कळालं, कारण त्यांनी पोलीस स्टेशनला पत्र दिलं रीतसर आणि त्यांना लगेच बँकेच्या अधिकाऱ्याचे फोन आले, बरोबर ना तात्या? त्यांनी सांगितलं तुम्ही चुकीचं करताय, मार्च एंड पर्यंत थांबा, आम्हाला मार्च एंड टार्गेट मिळालेलं आहे तात्या. म्हणजे हा जो प्रकार आहे, हा प्रकार सगळं जो माणूस जी व्यक्ती त्याच्यामध्ये कार्यरत असते, कार्य करायला सुरुवात करते, त्याला त्या ठिकाणी येनकेन प्रकारे थांबवण्याचं, भरकटण्याचं काम बँकेचे अधिकारी करतात, त्यांचे लागेबंदे असतात, काही संचालक पण करतात, काही आपल्या बरोबर आहे, काही संचालक पण करतात, असं मला आता जाणवलं. आजपर्यंत नव्हतं, पण मागच्या 1-2 महिन्यामध्ये, एखाद्या महिन्यामध्ये काही संचालकांनी असं होतं का, कायदेशीर होईल का, अशा सगळ्या प्रकारचा त्या ठिकाणी प्रयत्न आपल्या या कायदेशीर लढ्याला थांबवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी केला. परंतु असो, याच्यामध्ये प्रयत्नांती परमेश्वर याच्यावर माझा प्रचंड विश्वास त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून ही सगळी मंडळी माझ्याबरोबर काम करीत असलेली, जर वकिलांनी निगेटिव्ह सांगितलं तर नर्वस व्हायची, बरोबर? परंतु मी त्यावेळेस सांगायचो नाही, आपण अजून चर्चा करू, मार्ग काढू, आपण चुकीच्या पद्धती चुकीचं काम करत नाहीये, आपल्याला कुठं ना कुठं यश मिळेल. आणि आपल्याला सांगायला हरकत नाही की गेल्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट वकिलांच्या चर्चेमध्ये आले. आणि आपण या ठिकाणी नमूद करतो की आपण कोणतीही गोष्ट अंधारात करत नाही. वकिलांची चर्चा सुद्धा तुम्ही बघितलं असेल त्या क्लिपमध्ये 50-50 लोकांमध्ये केली. वकिलांच्या फीच्या संदर्भ, गावळे वकिलांची फी आपण याच ठिकाणी ठरवली जेव्हा ललित बाळ यांचा इथं कार्यक्रम होता, सर्वांसमोर ठरवली. वकिलांच्या फीच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा तेवढ्या लोकांसमोर आपण केली त्या ठिकाणी. आणि म्हणून हे का करायचं आहे की ज्या वेळेला 353 दाखल झाला, त्या आमच्यावर अर्ज केला, दाखल नाही झाला तो, त्या वेळेला पोलिसांनी अशी चौकशी आमची केली आणि अनेक संघटनांमध्ये, पक्षीय तर काम मी केलंच, पण संस्थांमध्ये, संघटनांमध्ये, चळवळींमध्ये काम केल्यामुळं मला तो अनुभव होता.
की आर्थिक बाजूपासून आपण बाजूला राहिलो तरच आपण ते यशस्वी होऊ. आणि म्हणून त्यांनी पहिला प्रश्न चौकशीमध्ये जो dindori तालुक्यात येऊन केला त्यांच्या पद्धतीनं की तुम्ही फार पैसे जमा केले, 1000 2000 लोक आणि 1,500 25-30 लाख रुपये. म्हटलं एखादा शेतकरी आणा माझ्यासमोर. शेतकरी जातो त्यावेळेला सगळे म्हणायचे मला आठवा की आपण एकत्र जमा केलं पाहिजे, अशोकराव नानाभाऊ म्हणायचे, परंतु मला हे माहिती होतं नानाभाऊ पुढे काय घडणार आहे, आकडा मोठा असतो. आणि मग जेव्हा त्यांनी चौकशी केली त्याच्यात कळालं की शेतकरी स्वतः वकिलाला फी देतो, शेतकरी स्वतः CA ला फी देतो. आम्ही आमच्या या इथं बसलेल्या सगळ्या मंडळींनी, मुंबई असेल, वकिलांकडे असेल, nashikला असेल, कुठेही आपल्या 1 रुपयाचा सुद्धा खर्च आम्ही आपल्या वर्गणीतून केलेला नाही आणि करणार नाही, अशी ग्वाही या ठिकाणी आपल्याला मी देतो. आमचा खर्च आम्ही त्या ठिकाणी स्वतः, कारण शेतकरी आपण इथं बसलेलो इथं आलोय, परंतु असे अडचणीत शेतकरी मी बघितले. आता पेठ सुरगाण्याचे शेतकरी आपल्याला जॉईन झाले, पेठ सुरगाणे आज त्यांच्याशी बोललो, काल बोललो, पण त्यांना कदाचित आलं असेल कोणी किंवा जम आलंय ना, आले आले बघा वर आले. उभे राहा बरं, म्हणजे तो दोघे उभे राहा. हे पेठ आणि सुरगाणा तालुक्यामध्ये अतिशय थोड्या थोड्या कर्जासाठी, म्हणजे बँकेने काय केलंय माझ्या लक्षात आलं, आपण जागरूक आलो, वलखेड त्या परिसरात येतच नाही. आमचे बाळासाहेब पाटील सांगतील, ते आले होते, फाट्यावरूनच परत गेले, मी भेटलो त्यांना, अधिकारी आले होते. ज्या मग सांगितलं नाना भाऊनी, त्यांच्या परिसरात कोणी येत नाही, एवढं बोलायला माऊली. मग आता त्यांनी काय केलं, chandwad चा पूर्व भाग घेतला आणि पेठ सुरगाणा जिथं नाही तिकडे नोटीस देऊन तो कार्यक्रम त्यांनी चालू केला. त्यांना कुठून तरी वसुली करायची आहे. आणि नाना तुम्ही म्हटले, सगळे म्हटले बाबा आले लोक, पण मी एक सांगतो, आपल्या चुका काय, ज्या वेळेला बँक जोरात येते ना तेव्हाच आपण जोरात येतो. म्हणजे त्यांनी नाक दाबलं का मग लोक तोंड उघडतात. मला मग फोन सुरू होतात, आमच्याकडे तर आली होती गाडी. अरे पण आम्ही गाडी येत नसताना सुद्धा गेल्या 5-6 महिन्यापासून तुम्हाला म्हणतोय का याच्यामध्ये सक्रिय व्हा. त्याच्यामध्ये काल अपव्यय आपल्यामुळं झाला, फायली हळूहळू आल्या, वर्गणी किंवा वकिलाची फी उशिरा उशिरा दिली गेली. सुदैवाने आपल्याला जावळे वकिलांसारखा आज ते थोडीशी वकिलांना सुद्धा कागदपत्र द्यायची आहेत, त्यांना दाखवायचे आहेत आणि काही कार्यक्रम आहेत, त्यांनी परवानगी घेतली. मी म्हटलं ठीक आहे, पण मीटिंग आपल्याला आता डिले करायचा नाही. ते म्हणत होते 1-2 दिवस, पण तात्यांचा सर्वांचा आग्रह होता की आता त्याच्यामध्ये वेळ घालवायचा नाही आणि म्हणून आम्ही एकच दिवसाच्या कालावधी.
S Marathi न्यूजसाठी नारायण राजगुरू, dindori.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.